तर आज आपण बनवणार आहे जे आपल्या शाळेच्या बाहेर भेटायचे असे ड्रायवाले गुलाबजाम. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेले आहे. दही थोडं फेटून घेतले. आता अर्धी वाटी दही घेतल्यानंतर जेवढं दही आहे तेवढंच आपण त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी दही, त्यामुळे अर्धी वाटी पाणी त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, ते आता मिक्स करून घेऊया. दही आणि पाणी हे मिक्स करून घ्यायचं. दही आणि पाणी मिक्स झालं की त्यामध्ये थोडं चिमटभर मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ हे मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडं जो आपला फूड कलर असतो तो टाकून घ्यायचा. तर माझ्याकडे जरा केशरी कलर होता, त्यामुळे मी केशरी कलर वापरला आहे. तुमच्याकडे रेड कलर असेल तर तुम्ही तो वापरू शकता. आता मी ते केशरी कलर वापरते. एक अर्धा चमचा मी फूड कलर टाकलेला आहे, तो मिक्स करून घेते. आता अर्धा चमचा छोटा चमचा घ्यायचा, टीस्पूनवाला आपला, तो बेकिंग पावडर टाकायची आणि एक पाव अर्धापेक्षा कमी चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. आता हे मिश्रण आपण सगळं एकत्र करून घेऊया. थोडंसं त्याला फेस आल्यासारखं होईल. आता जर गाठी होत गाठी वगैरे करून द्यायची नाहीत, एकदम छान असं स्मूथ बॅटर झालं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता सगळं एकत्र झालेलं आहे. आता यामध्ये मी एक बाऊल मैदा टाकून घेते. मैदा हा छान चाळून घ्या. आता हा मैदा यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया. आता हा मैदा मिक्स झालेला आहे. मी अजून थोडं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. आता यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल टाकून हे आपण मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण हे एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, मीडियम त्याची कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊया. आता जो साखरेचा पाक आहे तो करण्यासाठी घेऊया. आता पातेल्यामध्ये मी अर्धा कप म्हणजे अर्धी बाऊल साखर घेतली आणि अर्धे वाटी पाणी घेतले.
पाणी हे थोडं कमी घेतलं तरी चालेल, म्हणजे साखर पाण्यामध्ये बुडण्याइतकं घ्यायचं, म्हणजे पाक हा लगेच येऊन जातो. आपल्याला जो साखरेचा पाक करायचा आहे तो एकदम कडकही करायचा नाही किंवा आपण लाडूला करतो तसा करायचा नाही, तर गुलाबजामला जसा आपण पाक करतो तसा करायचा. एक तारी, ते पण तार एकदम अशी तुटली पाहिजे, तसा आपण पाक तयार करून घेऊया. आता इथे साखर विरघळली आहे. साखर विरघळल्यानंतर 2-3 जास्तीत जास्त 4 मिनटात हा पाक येतो. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. आता तुम्ही बघू शकता मी बोटाने चेक करते तर तार ही येते लगेच तुटते, म्हणजे आपला पाक असं होत आलेला आहे. अजून थोडं मी गरम करून घेते. आता तुम्ही बघू शकता एकदम एकदम तार होत नाही तर ती मध्येच ब्रेक होते. तर आपला पाक हा परफेक्ट झालेला आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि तेल हे गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता पीठ हे चांगलं आपलं मुरलेलं आहे. आता याची तुम्ही मी आता थोडं तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल हे गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे पिठाचे भजीसारखे गोल गोल आपण मी त्यामध्ये टाकून घेते. जर तुम्ही आधीच त्याचे गोळे करून ठेवले तरी चालेल किंवा असं भज्यासारखे छोटे छोटे टाकले तरी चालेल. आता आपण एक बॅच तयार करून घेऊया. एकदम गोल गोल असे आपले गुलाबजाम तयार होत आहेत. आता हे आपण छान रंगापर्यंत दोन्ही साईडने तळून घेऊया. एकदम छोटे छोटे भजी तो करायचे, कारण की ते बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडामुळे फुगले जातात, त्यामुळे त्याचा आकारही मोठा होतो. त्यामुळे जेव्हा आपण ते तळण्यासाठी टाकतो तेव्हा एकदम बारीक असे त्यामध्ये सोडून द्यायचे. आता दोन्ही साईडने मी भाजून घेते. कलर पण मस्त आलेला आहे. या ठिकाणी जर लाल कलर असता तरी मस्त दिसला असता, पण माझ्याकडे केशरी कलर होता त्यामुळे मी केशरी कलर वापरलेला आहे, तोही छान दिसतोय. आता मी हे सगळं छान असं भाजून घेते. वरून एकदम कुरकुरीत असे दिसत आहेत. त्यांना आपण काढून घेऊया.
आता दोन्ही साईडनी सरळ भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असे भाजले गेलेत. आता हे गरम गरम आहे, गरम गरम पाकामध्ये टाकायचे, म्हणजे जो साखरेचा पाक आहे तो एकदम त्यामध्ये मुरला जातो. थोडंसं मी एकत्र मिक्स करून घेते. थोडंसं हलवल्यानंतर आपण दुसरी बॅच करून घेऊया. आणि हे गुलाबजाम जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटच ठेवायचे, जास्त वेळ त्या पाकामध्ये ठेवू नका. दुसरी बॅच पण तयार आहे, हेही आपण त्या पाकामध्ये टाकून घेऊया. आता 5 मिनटं झालेले आहे, तर पहिली जी बॅच मी टाकली होती पाकामध्ये ते काढून घेते आणि दुसरी बॅच त्यामध्ये टाकून घेऊया. आता मी ते ही जाळी वापरली आहे, म्हणजे जो एक्स्ट्रावाला पाक आहे तो खालती येईल आणि आपले गुलाबजाम छान असे ड्राय राहतील. त्या जे दुसरी बॅच आहे तीही मी पाकामध्ये टाकून घेते. तेही आता हेही गुलाबजाम आपण 5 मिनटं पाकामध्ये तसेच ठेवून द्यायचे. गुलाबजाम हे गरम गरम असल्यामुळे पाक हा एकदम फास्ट असा त्यामध्ये मुरला जातो. आता छान असे एकत्र झाले आहे. आता थोड्या वेळानंतर हे आपण एका त्याच जाळीवरती काढून घेऊया. पाक असा छान आतपर्यंत मुरलेला आहे आणि हे खाताना वरून असे कुरकुरीत लागतात थोडे आणि आतून असे मऊसर लागतात, त्यामुळे छान लागतात असे. आता थोड्या वेळानंतर ड्राय झालेले आहेत, त्याच्यावर मी थोडे साखर लावून घेते, म्हणजे छान असे दिसत आहेत. वरून साखर टाकून आपण एकत्र करून घेऊया. साखर असे त्यांना चिकटली जाते.
मस्त असे आपले गुलाबजाम दिसत आहेत. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता, अजून 5 ते 10 मिनटानंतर हे गुलाबजाम एकदम ड्राय होतील आणि खाण्यासाठी तयार होतील. आता मी एखादं गुलाबजाम तुम्हाला फोडून दाखवते. आतून एकदम स्पंजी झालेलं आहे, वरून एकदम कडक असं सेम बाहेर भेटतं तसं दिसतं. तुम्ही बघू शकता, आतमध्ये एकदम स्पॉन्जी झालेलं आहे आणि आतपर्यंत आपला साखरेचा पाक गेलेला आहे. आता हे तुम्ही जेव्हा पूर्णपणे ड्राय होईल तसे तुम्ही स्टोअर करू शकता.